सर्वांना सविनय जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. आम्ही कुशीनगरवरून सर्व कुशीनगरचं दर्शन घेऊन आम्ही नेपाळ बॉर्डरकडे निघालेलो आहोत आणि नेपाळ बॉर्डर आता इथून 40 ते 45 किलोमीटर अंतरावर आहे. आणि आम्ही सोबत भात भाजी घेतलेली आहे. ती आमचे आयोजक त्याचं वाटप करतायत. या ठिकाणी एक सुंदरसा ढाबा आहे. सुंदरशा ढाब्यावर आम्ही जेवणासाठी थांबलेलो आहोत. आपण बघू शकता या ठिकाणी क्या बन रहा है भैया जी? सब्जी, सब्जी. इथे पण एक भाजी बनवत आहे. समोसे या ठिकाणी बनवून ठेवलेले आहेत आणि आमची लोक या ठिकाणी सर्वजण जेवणासाठी बसलेले आहेत. दुपारचं जेवण जेवल्याच्या नंतर आम्ही सर्वजण नेपाळ बॉर्डरकडे प्रस्थान करणार आहोत. इथून नेपाळ बॉर्डर 45 किलोमीटर, 40-45 किलोमीटरच्या आसपासमध्ये आहे. हे बघा. होत आहे. सहलीच्या मुख्य आयोजिका आदरणीय पुष्पाताई शिजुळे या स्वतः सर्व उपासक उपासिकांना भोजन वाटप करतायत. त्याचबरोबर त्यांच्यासोबत आयोजक जनार्दन सरदार गुरुजीसुद्धा सर्वांना भोजन वाटप करतायत. तसं बघितलं तर जनार्दन सरदार गुरुजी खूपच प्रेमळ आहेत आणि सर्वांना सांभाळून घेणारे असे आयोजक आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी भोजनाला बसलेलो आहोत. आपण बघू शकता.
हॉटेलचे मालक आहेत. क्या नाम है होटल का?
चौधरी होटल.
चौधरी हॉटेल, चौधरी म्हणून आहे. रेस्टॉरंट आहे आणि ढाबासुद्धा आहे. सुंदरसं वातावरणामध्ये आणि सुंदर असं बाहेरचं दृश्य आहे. मेन हायवेच्या बाजूलाच यांचं हे हॉटेल आणि छान व्यवस्था आहे आतमध्ये. सर्वजण प्रसन्न आनंदामध्ये सर्वजण जेवत आहेत.
सर, लय भारी जेवण झालंय, एक नंबर.
चांगलं आहे.
Sir, thank you. संध्याकाळी राजमा चावल, राजमा चावल. जय भीम कोण आहे? जय भीम कोण आहे?
आमचे ड्रायव्हर आहेत गाडीचे, चंदन कुमार आणि हे बसचे क्लीनर आहेत, आनंद म्हणून यांचं नाव आहे. तर खूप सुंदर असं जेवण आहे. सर्वांनी सांगितलं की खूप सुंदर जेवण बनवलेलं आहे. आणि यानंतर आम्ही जेवणाच्या नंतर लगेचच आम्ही बॉर्डरकडे प्रस्थान करणार आहोत. तर यापुरता आम्ही आता मी याच ठिकाणी थांबतो आहे आणि पुढचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला मी शेअर करणार आहे. माझेसुद्धा हे जे व्हिडिओ आहेत, तुम्ही माझी यूट्यूब चॅनल आहे DKG Vlog, यावरती तुम्ही माझे हे व्हिडिओ बघू शकता आणि तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयटमला दाबून मला तुम्ही फॉलो करा. तुर्तास मी एवढेच बोलून या ठिकाणी तुम्हाला मी थांबवते. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.